नमस्कार मंडळी, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS 1375 vlogs या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला कसबा बावडा या परिसरामध्ये असणाऱ्या श्री यल्लम्मा देवी म्हणजेच रेणुका देवीची आंबील यात्रेचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या दरम्यान जत्रा भरली होती, हे सर्व संपूर्ण जत्रा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोल्हापुरातील कसबा बावडा या ठिकाणी असलेल्या श्री रेणुका देवीची आंबील यात्रा ही दरवर्षी मोठ्या प्रमाणात असते. तुम्ही बघू शकताय, सुरुवातीला आपण आता मंदिराच्या आसपासच्या परिसरामध्ये आलेलो आहे. गाड्यांचं पार्किंग बघू शकताय. 4 नंबर फाटकापासून आता आपण इकडे रेणुका मंदिरचा रोड आहे, त्या बाजूला बघत आहात. आंबील यात्रा भरलेली आहे, खूपच गर्दी आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. 4 नंबर फाटक ते कसबा बावडा मेन रोड. सध्या आपण आता मंदिराच्या समोरच्या परिसरामध्ये आहोत. गर्दी तुम्ही बघू शकताय, खूपच मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. तसेच मंदिराच्या समोर देखील तुम्ही बघू शकताय, महिलांची व पुरुषांची लाईन वेगवेगळी केलेली आहे. कर्नाटकातील सौंदती या ठिकाणी मुख्य यात्रेसाठी गेलेले मानाचे जग आल्यानंतर त्यानंतर कसबा बावड्यातील आंबील यात्रा असते. आंबील यात्रा ज्या दिवशी असते त्या दिवशी पहाटे 6 वाजल्यापासूनच कसबा बावडेकरांनी देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी केलेली असते. मुख्य यात्रेनंतर या आंबील यात्रेचा मान असतो. त्यामुळे यात्रेच्या 2 दिवस आधीच बावड्यात नागरिकांची लगबग सुरू असते. येथील रेणुका मंदिरात आंबील यात्रेनिमित्त पहाटे 5 वाजता स्थानिकांकडून अभिषेक करण्यात येतो. सध्या आपण रेणुका मंदिरातील श्री रेणुका देवीच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. श्री रेणुका देवीची खूपच सुंदर अशी अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. तुम्ही फोटोमध्ये बघू शकताय, खूपच सुंदर अशा प्रकारे अलंकारिक पूजा बांधण्यात आलेली आहे. जेवढे भाविक हे देवीचे दर्शन घेऊन जात असतात, त्याच्याच दुप्पट देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविक येत असतात. तसेच सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये आरती झाल्यानंतर सर्व भाविकांसाठी दर्शनाला सुरुवात होते. तसेच यात्रेनिमित्त कसबा बावड्यामध्ये घरोघरी आंबील, भाकरी, भाजी, वडी असा पंचपक्वानांचा बेत असतो.
सकाळपासूनच कसबा बावडा परिसरातील नागरिक तसेच लाईन बाजार, शुगर मिल, रमणमळा येथील हजारो भाविक दर्शनासाठी उपस्थित राहतात. तर यात्रेसाठी सजलेली विविध खेळण्यांची दुकाने, खाऊंची दुकाने ही विशेष आकर्षण ठरत असतात. त्यामुळे नागरिक खरेदीसाठी बाहेर पडत असतात. नेहमी जत्रेमध्ये जम्पिंग जॅक व या ठिकाणी विमान असणारा पाळणा हा आमचे मित्र मुन्ना शेख हे दरवर्षी यात्रेमध्ये लावत असतात. तसेच आमचे मित्र अक्षय कदम यांची देखील कुल्फीची गाडी असते. संपूर्ण कसबा बावड्यामध्ये ही जत्रा मोठा आकर्षणाचा विषय ठरत असतो. आता आपण कसबा बावड्यातील भगव्या चौकात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघू शकता तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. तिथं देखील फोटो काढण्यासाठी गर्दी झालेली आहे. आणि आज आंबील यात्रा असल्यामुळे या रोडला रस्ता बंद केला जातोय. गर्दी बघू शकता तुम्ही जत्रेची. इथून आता तुम्हाला पुढे गेल्यानंतर आणि दाखवतो. जत्रेमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी दरवर्षी कॅसमॅट ग्रुप, भगतसिंग ग्रुप यांच्या वतीने आंबील यात्रेचे वाटप केले जात असते. तसेच सामाजिक कार्यकर्ते विनायक करंडे सर यांच्या हस्ते देखील आंबील वाटप केले जात असते. जत्रेमध्ये खाऊच्या गाड्यांची इतकी मोठी संख्या होती की कोणताही पदार्थ नाही आहे असं नाही, सर्व पदार्थ जत्रेमध्ये होते. तसेच शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर साहेब यांच्या हस्ते देखील आंबील यात्रेचे वाटप दरवर्षी या यात्रेमध्ये होत असते. संपूर्ण यात्रेची देवीची पूजा ही पुजारी संतोष बिरंजे हे करत असतात. तर मंदिराचे अध्यक्ष गजानन बेडेकर, सुरेश माळी, राहुल भोसले यांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा पार पडत असते. एकंदरीत संपूर्ण रेणुका यात्रा ही अशा प्रकारे दरवर्षी पार पडत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.